प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पिता स्वतः तुमच्यावर प्रीती करतो कारण तुम्ही माझ्यावर प्रीती केली आहे आणि मी पित्यापासून आलो असा विश्वास धरला आहे. योहान 16 अध्याय 27 वचन. परमेश्वराचे त्याच्या लोकांवर किती प्रेम आहे आणि तो त्यांच्यावर किती खुश आहे हे दाखवण्याची नेहमी संधी शोधत असतो. बायबलमध्ये आपल्याला अशा दोन घटनांबद्दल वाचायला मिळते जेव्हा परमेश्वराने येशूला हे सांगितले की त्याचे त्याच्यावर किती प्रेम आहे आणि तो त्याच्यावर किती खुश आहे. मत्तय 3 अध्याय 17 वचन. तुमच्यावरही परमेश्वर किती खुश आहे हे तुम्हाला ऐकायचे आहे का? आज तो आपल्याशी थेट बोलत नाही, तर त्याच्या वचनातून आपल्याशी बोलतो. आपण जेव्हा शुभवर्तमानाच्या पुस्तकांमध्ये येशूचे शब्द वाचतो तेव्हा परमेश्वर आपल्यावर किती खुश आहे हे आपल्याला ऐकायला मिळते. येशूने आपल्या पित्याचे व्यक्तिमत्व अगदी हुबेहूबपणे दाखवून दिले. तो आपल्या अपरिपूर्ण पण विश्वासू शिष्यांवर किती खुश आहे आणि त्याचे त्यांच्यावर किती प्रेम आहे हे त्याने बोलून दाखवले. आपण जेव्हा त्याचे शब्द बायबलमधून वाचतो तेव्हा आपण अशी कल्पना करू शकतो की परमेश्वर हेच शब्द आपल्यासाठी वापरतोय. योहान 15 अध्याय 9 वचन. पण समस्या आल्या तर त्याचा अर्थ असा होत नाही की आपण देवाची स्वीकृती गमावली आहे. उलट अशा वेळी आपल्याला परमेश्वराचे प्रेम आणि त्याच्यावरचा आपला भरवसा किती मजबूत आहे हे दाखवण्याची संधी मिळते. याकोब 1 अध्याय 12 वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणास आशीर्वादित करो. आमेन.